नमस्कार मंडळी, पावसाळ्याचे दिवस सुरू आहेत आणि या पावसाळ्याच्या दिवसामध्ये आपल्या शरीरातली रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी आज आपण पौष्टिक असे लाडू बनवणार आहोत. आपल्या घरामध्ये असलेल्या उपलब्ध साहित्यामध्येच आपण हे पौष्टिक लाडू बनवणार आहोत. चला तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपल्याला इथे गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. सर्व साहित्य मी या वाटीच्या प्रमाणामध्ये मोजून घेणार आहे. तर इथे मी 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. ह्यामध्ये आपल्याला अर्धा वाटी एवढं रवा घ्यायचा आहे. तर इथे मी हा बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर जाड रवा असेल तर थोडा मिक्सरमध्ये बारीक करून घ्या आणि तो घातलात तरी चालू शकतं. त्याचबरोबर आपण इथे पाव वाटी एवढं बेसन घेणार आहोत. जी काही पिठं आहेत ती पिठं आपण सर्व एकत्रच भाजणार आहोत. तर हे सर्व मिक्स करून घ्यायचे आहेत आणि स्लो फ्लेमवर आपल्याला ही पिठं भाजायची आहेत. तर आता हे पीठ भाजत असताना मी यामध्ये अजिबात तूप वापरलेलं नाही आहे, सुकंच पीठ मी इथे भाजून घेते, कारण गव्हाचं पीठ असल्यामुळे जेव्हा आपण तुपामध्ये भाजायला गेलो तर तूप खूप सारं शोषून घेतो, म्हणून आपण हे पीठ सुकंच भाजून घेणार आहोत. तर स्लो फ्लेमवर आपल्याला एक 15 ते 20 मिनिटं छान असे इथे हे पीठं भाजून घ्यायची आहेत. तिथे तुम्ही पाहू शकता हलका असं पिठाचा रंग चेंज झालेला आहे आणि भाजल्याचा छान सुवाससुद्धा येतो की समजायचं इथे आपली पिठं भाजून झालेत. तर एका मोठ्या भांड्यामध्ये मी हे आधी एक पीठ काढून घेते. जसजसे आपण जिन्नस भाजणार आहोत ते आता ह्यामध्ये काढून घेणार आहोत. तर इथे 1 वाटी मी जाड पोहे घेतलेले आहेत आणि पोहेसुद्धा आपल्याला इथे स्लो फ्लेमवर छान असे भाजून घ्यायचे आहेत. हलका असा पोह्यांचा रंग चेंज झाला की इथे बघा पोहे आपले छान भाजलेले आहेत. तर आता हे पोहे आपण दुसऱ्या एका बाजूला ठेवून देणार आहोत. आणि त्यानंतर आता इथे आपण घेतलेले आहे पाऊण वाटी आपल्याला इथे खारीक पावडर घ्यायची आहे. खारीक पावडरसुद्धा आपल्याला स्लो फ्लेमवर भाजायची आहे. खारीक पावडर भाजताना एक काळजी घ्यायची म्हणजे ती लगेच भांड्याला खाली चिटकते आणि म्हणून लगेच ती परतायची आहे. जर तसं होत असेल तर तुम्ही त्यामध्ये थोडं एखाद दुसरा चमचा तूप घालून सुद्धा हलकं असं भाजू शकता. तर एक 5-10 मिनिटे आपण इथे खारीक पावडर पण छान अशी स्लो फ्लेमवर चांगली बघा भाजून घेतलेली आहे. तर खारीक पावडर आपण जे पीठ भाजलेलं आहे त्यामध्ये आपण घालणार आहोत आणि जे बाकी जिन्नस आहेत ते आपण भाजल्यानंतर वेगवेगळे ठेवणार आहोत आणि म्हणजे मिक्सरमध्ये आपल्याला ते बारीक करायचे आहेत. तर इथे मी सुकं खोबरं घेतलेलं आहे, 2 वाटी एवढं आपल्याला सुकं खोबरं घ्यायचं आहे आणि ते सुद्धा आपण इथे चांगलं असं स्लो फ्लेमवर भाजून घेतो. हे बघा छान असा हलका असा तांबूस रंग येईपर्यंत आपल्याला इथे सुकं खोबरं भाजायचं आहे. भाजताना सारखं आपल्याला ते असं चमच्याने फिरवत राहायचं आहे, म्हणजे एकसारखं सगळीकडे छान असं भाजलं जातंय. तर हे बघा इथे सुकं खोबरंसुद्धा आपलं बघा छान मस्त असं भाजलेलं आहे. तर हे सुद्धा एका साईडला वेगळ्या भांड्यामध्ये मी काढून घेते. तर आता इथे मी अर्धा किलो एवढं तूप घेतलेलं आहे. तर एवढं सारं तूप आपल्याला लागणार नाही आहे, तुम्हाला मी शेवटी सांगेन की आपल्याला किती तूप लागलेलं आहे. तर इथे मी आता थोडं थोडं तूप घेते आणि आपण आता यामध्ये सुरुवातीला ड्रायफ्रूट्स भाजून घेणार आहोत. तर थोडंसं मी 1-2 पळी तूप घेतलेलं आहे. तर ह्यामध्ये आता मी 50 ग्रॅम एवढे बदाम घेतलेले आहेत. जे ड्रायफ्रूटचं प्रमाण आहे ते आपण आपल्या आवडीप्रमाणे कोणतेही ड्रायफ्रूट्स घेऊ शकतो आणि जास्त कमी आपण आपल्या आवडीप्रमाणे करू शकतो. तर इथे मी 50 ग्रॅम बदाम घेतलेले आहेत. छान स्लो फ्लेमवर आपल्याला तळून घ्यायचे आहेत बदाम. बदाम तळल्यानंतर हलके असे फुटतात की समजायचं बदाम छान तळून झालेले आहेत. तर आता हे बघा छान तळले आहेत, एका साईडला काढून घेते. आणि त्याचबरोबर आता बदाम झाल्यानंतर ह्यामध्ये आता मी काजू घेणार आहे. काजूसुद्धा इथे मी 50 ग्रॅम घेतलेला आहे आणि ते सुद्धा छान हलका असा तांबूस रंग येईपर्यंत आपल्याला छान तळून घ्यायचे. हे बघा काजूसुद्धा इथे छान तळून झालेले आहेत. तर इथे मी काढते. आता इथे मी 50 ग्रॅम डिंक घेतलेला आहे. तर आता डिंकसुद्धा आपल्याला इथे तळायचं आहे. तर डिंक तळताना इथे आपल्याला थोडंसं तूप अजून ह्यामध्ये घालायचं आहे आणि थोडं थोडं डिंक आपल्याला इथे तळून घ्यायचं आहे. सगळं एकदाच एका वेळेला डिंक टाकायचं नाही, ते छान असं तळलं जात नाही, कारण डिंक तळल्यानंतर तुम्ही पाहू शकतो छान असं फुलतं, पॉपकॉर्नसारखं मस्त असं फुलला जातो. तर हे बघा छान इथे डिंक तळून आपलं झालेलं आहे. जी डिंक फुलल्यानंतर सुद्धा आपल्याला अजून एक 2-1 मिनटं चांगलं तळून घ्यायचं आहे, कारण कधी कधी वरून तळलं जातं आणि आतून कच्चा राहतो आणि ते कडक असतं, म्हणून आपण डिंक छान इथे आधी तळून घ्यायचं आहे. आता हे बघा हे डिंक मी काढून घेतलेलं आहे आणि अजून जे थोडं डिंक उरलंय ते सुद्धा आपण जसं दाखवलं आधी त्याप्रमाणे थोडं थोडं आपण घालून हे डिंक सगळं असंच या पद्धतीने आपण तळून घेणार आहोत. छान असं मस्त फुलेपर्यंत आपल्याला इथे डिंक तळून घ्यायचं आहे. तर हे बघा हे पण डिंक छान तळून झाले, मी काढून घेते. तर हे बघा आपण जे वेगळे ठेवलेले सगळे जिन्नस आपले झालेले आहेत, पोहे घेतलेले आहेत. सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यात आपण पोहे बारीक करून घ्यायचे आहेत, त्यानंतर सुकं खोबरं, नंतर ड्रायफ्रूट्स आणि शेवटी आपण डिंक मिक्सरमध्ये बारीक करू शकतो किंवा आपण थोडं स्मॅश करून सुद्धा घेऊ शकतो. तर इथे मी पोहे सुरुवातीला बघा मिक्सरमध्ये अगदी बारीक अशी पावडर करून घेते, अशी थोडी हलकी अशी रवाळ अशी ही पावडर तयार होते. तर आपण जी पिठं भाजून ठेवलेत त्यामध्ये आता आपण ही पोह्याची पावडरसुद्धा घालूया.
आणि इथे आता सुकं खोबरंसुद्धा मी भाजून असंच मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. तुम्हाला जर जाडसर असं आवडत असेल लाडूमध्ये दाताखाली आलेलं तर ते तुम्ही असंच हलकंसं चुरूनसुद्धा घेऊ शकता. तर आता खोबरं झाल्यानंतर ड्रायफ्रूटची सुद्धा बारीक अशी पावडर करून घेतलेली आहे, ती सुद्धा या पिठामध्ये घातलेली आहे. तर इथे डिंक आहे मी मिक्सरमध्ये बारीक करत नाही आहे, मी थोडंसं असं स्मॅशरनी बारीक करून घेते, कारण असं क्रंची असं डिंक लाडूमध्ये खूप छान लागतं. तर थोडं असं हलकं असं बारीक करून घेते. तर असं बघा, हे इथे मी डिंक बारीक करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने थोडं जाडसर थोडं बारीक असं हे झालेलं आहे. आणि आता हे सुद्धा आपण पिठामध्ये मिक्स करून घेऊया. आता हे सर्व साहित्य आपले लाडूसाठी लागणारे आपण घालून सगळे तयार झालेले आहेत. तर आता शेवटी आपल्याला यामध्ये घालायची वेलची पावडर. तर एक 2 ते 2.25 चमचे असं मी स्वादानुसार ह्यामध्ये वेलची पावडर घालते. आणि वेलची पावडर घातल्यानंतर आपल्याला ह्यामध्ये जायफळसुद्धा घालायची आहे. जायफळची चवसुद्धा या लाडूमध्ये खूप छान येते, नक्की आवर्जून घाला, खूप छान लागतात लाडू जायफळ घातले की. तर आता जायफळसुद्धा मी ह्यामध्ये किसून घेते. तर हे बघा, आता सर्व साहित्य तर आपले इथे छान झालेले आहेत लाडूसाठी तयार. तर आता हे चांगले आपण मिक्स करून घेऊया, छान एकसारखं मिक्स करून घेऊया. आधी मी चमच्याने मिक्स करून घेते, नंतर मस्त असं हाताने चांगलं एकसारखं पीठ हे मिक्स करून घेऊया. तर हे लाडू माझे ऑर्डरचे असतात, तर ही ऑर्डरचे लाडू मी आज तुमच्याबरोबर ह्याची रेसिपी शेअर करते. खूप सगळ्यांना खूप हे लाडू आवडतात आणि महत्त्वाचं म्हणजे पौष्टिकसुद्धा हे लाडू आहेत. एक लाडू खाल्लं तरी छान असं पोट भरतं, म्हणून ह्या लाडूचीच मला जास्त ऑर्डर असते. तर हे बघा, हे पौष्टिक लाडू आता आपले सगळे जिन्नस आपले जे लाडूसाठी लागणारे चांगले आपण मिक्स करून घेतलेले आहेत, एकसारखे असं छान मिक्स करून घ्यायचं. आणि त्यानंतर एका बाजूला मी ते गूळसुद्धा बारीक करून ठेवलेलं आहे. तर आता आपण लगेच लाडू बनवायला घेणार आहोत. तर इथे मी थोडं तूप ह्यामध्ये घातलेलं आहे, अंदाजाने असं थोडं जास्त असं तूप घालायचं आहे. आणि त्यानंतर आता ह्यामध्ये मी गूळ घालते. तर गूळसुद्धा मी वाटीनेच मोजून घेतलेला आहे. तर 2 वाटी गूळ इथे आपल्याला एकदम बारीक असं करून घ्यायचं आहे. सुरीने मी इथे हे गूळ बारीक करून घेतलेलं आहे आणि गॅसची फ्लेम इथे स्लोच ठेवायची आहे आणि स्लो फ्लेमवर आपल्याला इथे गूळ पूर्ण असं विरघळून घ्यायचं आहे. गुळाचे अजिबात इथे खडे असे ठेवायचे नाहीत, पूर्णपणे गूळ इथे स्लो फ्लेमवर छान असं विरघळलं पाहिजे. हे बघा, असं इथे आपल्याला गूळ फक्त विरघळून घ्यायचा आहे, त्याचा पाक तयार करायचा नाही आहे. विरघळल्यानंतर लगेचच हे जे आपण तयार केलेलं आहे गूळ आणि तुपाचं मिश्रण ते आपण लाडूवर घालणार आहोत. तर हे असं लाडूवर घातल्यानंतर छान असं मिक्स होतं.
तर हे बघा, हे सर्व छान असं मी घालून घेते आणि नंतर आपण चांगलं असं मिक्स करायचं आहे. तुपाचं प्रमाण कमी झालं तरी काही हरकत नाही. आपण लाडू वळताना थोडं थोडं तूप जसं आपल्याला लागेल त्याप्रमाणे लाडू बांधता येईल असं तूप आपण घेऊ शकतो. तर हे बघा, इथे असं चांगलं असं सगळं असं मिक्स करून मी घेते. थोडं गरम आहे म्हणून आपण चमच्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. एक 2 ते 3 मिनिटांनंतर आपण हे थोडंसं थंड झाल्यानंतर आपण हाताने चांगलं असं मिक्स करून घेणार आहोत. सगळ्या पिठाला गुळाचा जो आपण तयार केलेला आहे मिश्रण ते चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये हाताने एकसारखं चांगलं दोन्ही हाताने चांगलं आपण मिक्स करून सुद्धा घेऊ शकतो. मस्त एकसारखं मिक्स झाल्यानंतर लगेच आपल्याला इथे लाडू वळायला घ्यायचे आहेत. तर ह्या पिठामध्ये मी जे तूप घातलेलं आहे ते परफेक्ट मला पुरेसं आहे. आपण पटापट हे जे लाडू वळायचे आहेत, नंतर ते थंड थोडंसं झाल्यानंतर ते जे लाडू वळता येत नाहीत, मग आपल्याला अजून थोडंसं तूप घेऊन ते वळावे लागतात. म्हणून शक्यतो कोण मदतीला असेल तर घ्यायचं, म्हणजे पटापट हे लाडू आपल्याला वळता येतात. गरम असताना मस्त बांधता येतात लाडू. तर हे बघा, इथे आता मी हे असे लाडू बनवून घेते. तुपाचं प्रमाण इथे परफेक्ट झालेलं आहे. हे बघा, इथे लाडू छान असे वळता येत आहेत, म्हणजे तूप परफेक्ट ह्यामध्ये झालेलं आहे. हे बघा, मस्त असे इथे आपले पौष्टिक लाडू असे तयार होतात. तर तुम्ही सुद्धा हे लाडू नक्की घरी आवर्जून करा. जर तुम्हाला लाडू बनवायला वेळ नसेल तर तुम्ही मला ऑर्डरसुद्धा देऊ शकता. तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर देते, त्यावरती तुम्ही ह्या लाडूची ऑर्डरसुद्धा देऊ शकता. तर हे अशा पद्धतीने आपण आता हे सगळे लाडू बनवून घेतोय. छान चविष्ट असे हे लाडू होतात. हे बघा, सगळे लाडू इथे आपले वळून झालेले आहेत. तर ह्या मी प्रमाणामध्ये साधारण एक 1.5 किलोपेक्षा थोडे जास्त असे इथे आपले लाडू तयार झालेत. आणि तुपाचं प्रमाण तर बघा इथे 350 ग्रॅम एवढं आपल्याला इथे हे तूप लागलेलं आहे आणि मस्त आपले इथे पौष्टिक लाडू तयार झालेले आहेत. तर तुम्हाला आपली पौष्टिक लाडूची रेसिपी कशी वाटली हे व्हिडिओमध्ये मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच काही नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.